सर्पदंश झालेल्या 4 वर्षाच्या पिंपळगाव जोगा परिसरातील मुलीवर ओतूरच्या वैद्यकीय अधिकाऱ्याने वेळेवर उपचार न दिल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याची बाब प्रथमदर्शनी पुढे आली आहे. त्यामुळे या मुलीचे नातेवाईक आक्रमक झाले असून संबंधित डॉक्टरवर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. या मागणीची गंभीर दखल जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आशाताई बुचके आणि जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे या दोघांनीही घेतली आहे. माजी आमदार शरद सोनवणे यांनी त्या मुलीच्या नातेवाईकांचे सांत्वन करत संबंधित डॉक्टरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी केली आहे. तर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आशाताई बुचके यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन देसाई यांना घटनास्थळी पाठवून संबंधित दोषी डॉक्टरवर तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. या संदर्भामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन देसाई म्हणाले की लवकरात लवकर याबाबतची आम्ही दखल घेऊन संबंधित डॉक्टर दोषी असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करू. Bureau report, Vighnahar Times, Otur. 4 दिवसापूर्वी ओतूरच्या या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एका मुलीला वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे मुलीचा मृत्यू झाला. डॉक्टर आणि परिचारिकेचा हलगर्जीपणामुळे आमच्या मुलीचा मृत्यू झाला अशा नातेवाईकांचा ठपका आहे.
त्या संदर्भातच मी आज चौकशीसाठी आलेलो आहे की 29 तारखेला जी मध्यरात्री घटना घडलेली आहे त्यामध्ये निश्चित कशामुळे दिरंगाई झालेली आहे, त्याला जबाबदार कोण आहे याची माहिती घेण्यासाठी मी आलेलो आहे. आणि सर्व माहिती घेतल्यानंतर रिपोर्टनुसार जे काही बाबी समोर येतील त्यानुसार योग्य ती तात्काळ कारवाई करण्यात येईल.
सर, घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवशी त्या बाळाचे नातेवाईक इथं आले होते.
संबंधित.
संबंधित डॉक्टर अतिशय उर्मटपणे त्या नातेवाईकांशी बोलले, तुम्हाला काय करायचं तर करा, आम्ही राजीनामा देतो, अशा प्रकारचं चुकीचं वर्तन केलेलं आहे.
तर सर, निश्चितच त्यांनी जे काही असे बोलले असतील तर निश्चितच अतिशय क्लेशदायक असणारे नातेवाईकांना, तर त्याबद्दलही आम्ही संबंधितांवर योग्य ती कारवाई करू.
सर, किती दिवस लागतील?
लवकरात लवकर तात्काळ आम्ही कारवाई करू.
म्हणजे 8 दिवस, 4 दिवस, महिना?
2-4 दिवसामध्येच आम्ही कारवाई करू.
आपण ओतूरच्या या भव्य दिव्य अशा बांधलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये आहोत. याच्या मागच्या बाजूला प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या सुरू आहे. ते अतिशय अडगळीच्या ठिकाणी आहे. इथं आपण पाहू शकतो, हे जे गेट आहे इकडे बघा, हे जे गेट आहे हे गेट रात्रीच्या वेळेला बंद असतं.
घुमा घुमा.
हे गेट बंद असतं. त्याचबरोबर इकडे दुसऱ्या त्या बाजूला सुद्धा एक गेट आहे, ते रात्रीच्या वेळेला बंद असतं. अनेक वेळेला या ग्रामीण भागामध्ये सध्या पावसाळ्याच्या काळामध्ये सर्पदंश होत असतो. रात्रीच्या वेळेला पेशंट इथं येतात, हे गेट बंद असतं, ते गेट बंद असतं आणि रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र कुठं आहे हे समजत नाही. 4 दिवसापूर्वी अशीच गैरसोय झाल्यामुळे एका 4 वर्षाच्या मुलीचा बळी गेलेला आहे. वास्तविक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इन्चार्ज लोकांनी या संदर्भामध्ये फ्लेक्स लावणं, पाटी लावणं किंवा दिशादर्शक फलक लावणं गरजेचं आहे. सरकारी मोठनाडा असल्यामुळे गलेलठ्ठ पगार घेणारे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात का, असा प्रश्न आहे. आज या ठिकाणी जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी चौकशीसाठी आलेले आहेत. दोषी अधिकारी व दोषी परिचारिका कोण असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि संबंधित कुटुंबाला न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत एक ओतूरचे ग्रामस्थ आहेत. सर, काय सांगाल? इथं आपण पाहतोय, इथे कुठला बोर्ड नाही, इकडे कुठला बोर्ड नाही, दोन्ही वेळेला हे रात्रीचं बंद असतं. रात्री उशिरा आलेल्या रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र सापडत नाही.
आता त्यावर म्हणजे माझं मत असं आहे, या ठिकाणी त्यांनी बोर्ड तयार केला होता, पण आता त्यांचं म्हणजे अगदी अंतिम टप्प्यात काम आलं आहे असं सुकृतदर्शनी मला वाटतं आणि त्यामुळे त्यांनी बोर्ड काढून ठेवून दिला आहे.
बनाओ क्या साहब?
बाहेरचा रुग्ण आल्यावर त्याला कळणार कसं?
कळणार कसं? अर्थात तुम्ही म्हणता, पण बोर्ड होता, पण त्यांनी आता हे काम अच्छा, आत्ता आत्ता हां, आता सध्या नाही आहे.
सर, काल होतं ते जाऊ द्या, एखादा रात्रीचा रुग्ण आला त्याला कळणार कसं?
त्यांना तुम्ही निर्देश करा, मी पण विनंती करतो की बाबा
तुम्ही नागरिक म्हणून तुमची मागणी करा.
माझी मागणी एवढंच आहे की त्या ठिकाणी बोर्ड असा आणि जास्तीत जास्त लवकर हे काम त्वरित सुरू व्हावं.
सर, याचं काम होईल तेव्हा होईल.
होईल, पण हे बरोबर बरोबर
हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, इथं बाहेरचा रुग्ण आला तर त्यांना ते सापडत नाही, रस्ता कुठून कळतच नाही.
सापडू नाही, दिशादर्शक नाही, बरोबर.
दिशादर्शक फलक लावणं अपेक्षित आहे.
आता अगदी बरोबर तुम्ही म्हणता ना, ते म्हणजे बरोबर आहे.
या प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख, अच्छा,
आता आपण आम्ही इथे राहतो, त्यामुळं आम्हाला माहीत आहे की तिकडून जातात, पण आता सगळ्या लोकांना या परिसर कसं कळणार?
तर बाहेरच्या रुग्णाला कसं कळणार?
बरोबर,
तुम्ही स्थानिक आहे, तुम्हाला अनेक चोरवाटा पण माहिती असतील.
बस माहीत, बरोबर नाही, बरोबर.
बाहेरच्या लोकांना मुख्य रस्ता कळणार.
त्या साहेबांचं म्हणणं अगदी 100%
प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख या संदर्भामध्ये दखल घेतील अशी अपेक्षा. त्याचबरोबर या 4 दिवसापूर्वी ज्या मुलीचा बळी गेलाय त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करायला हवी. योग्य वेळी जर दखल घेतली नाही तर भविष्य काळामध्ये असे प्रसंग ओढवू शकतात. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवता कामा नये.
काळ चोकावता कामाने.
संबंधित डॉक्टर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.